तर मित्रांनो, आपण पहिल्या भागात दापूर गावातील शेतीविषयक माहिती जाणून घेतली. आता आपण ह्या भागात दापूर गावातील मंदिरे व त्यांचा इतिहास जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मित्रांनो, मगाशी आपण अ, श्रीराम मामांच्याकडनं त्यांच्याकडनं आपण माहिती घेतली शेतीबद्दलची. तर आता आपण अ, मोहन बाबांच्याशी आता भेटलो. त्यांच्याशी मगाशी आम्ही बोलणं झालं की बाबा गावामधले अ, जी मंदिरं आहेत त्यांच्याबद्दलचा इतिहास, गावाचा इतिहास जरा आम्हाला जाणून घ्यायचा होता. त्यासाठी बोलो व्हिडिओ बनवायचा आहे. तर मोहन बाबांच्याशी आता आपण अ, बोलणार आहोत. तर मोहन बाबा, तुम्ही तुमचा स्वतःचा परिचय द्या आणि मग आपण पुढचा व्हिडिओ आपण सुरुवात करू.
नमस्कार, मी मोहनशेठ काकड ह्या नावानं sinnar तालुक्यात nashik जिल्ह्यामध्ये ओळखलं जातं. माझं दापूर गाव, दापूर गावामध्ये माझं शिक्षण क्षेत्रामध्ये काम आहे. मी रयत शिक्षण संस्थेच्या स्थानिक स्कूल कमिटीचा इथला चेअरमन आहे. Junior college new English school दा junior college V N Naik शिक्षण संस्थेचं doctor Aditi Raghunath Awhad junior college हे ज्युनियर कॉलेज अकरावी आणि बारावी या संस्थेचा मी चेअरमन आहे. त्याचप्रमाणे रयत शिक्षण संस्था सातारा, आमचे अध्यक्ष शरद पवार हे माननीय शरद पवारजी साहेब आमचे अध्यक्ष आहे आणि रयत शिक्षण संस्थेचा मी जनरल बॉडी सदस्य आहे. या नात्याने माझं शिक्षण क्षेत्रामध्ये अनमोल असं काम मी आजपर्यंत करत आलेलो आहे आणि त्या योगाने मला ही संधी शिक्षण क्षेत्राने दिलेली आहे. त्याचप्रमाणे मी दापूर गावाचा गेल्या पन्नास वर्षाचा इतिहास माझ्याकडे जो आहे त्या इतिहासाबद्दल मी माझ्या दापूर गावाचा सगळा इतिहास एक पुस्तक लिखित गावकुसातील सोनं या निमित्ताने मी ती प्रकाशित केलेलं आहे. त्याचे लेखक
किरण भाऊ किरण भाऊसाहेब
हं? त्याचे लेखक किरण भाऊ किरण भावसार आहे.
किरण भाऊसाहेब भाऊसाहेब
किरण भावसारांनी ते मला पुस्तक लिहिण्यासाठी मदत केली. त्यांनी त्यांचं पुस्तक त्यांच्या परीने लिहिलं आणि आमचे राहुल पगारे म्हणून सर आहे, त्यांनी त्यांचा परिचय करून दिला. त्या निमित्ताने ते पुस्तक प्रकाशित झालं. अक्षय तृतीयेच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. आणि ह्या पुस्तकामध्ये गावातील सर्व मंदिरांची, गावाची, गावातील डोंगरांची, गावाचा इतिहास हे सर्व ह्या पुस्तकामध्ये लिखित केलेलं आहे. ते यूट्यूबवरही आपल्याला मिळतं मागितल्यानंतर आणि अवेलेबलसुद्धा आहे. असा हा इतिहास मी आता ह्या ठिकाणी आपले नाव काय?
Pravin Varkute Varkute
Pravin Pravin Varkute हे आज आमच्या दापूर गावासाठी भेट देण्यासाठी इथं आलेले आहे आणि ते इतिहास जाणून घेण्यासाठी उत्सुक आहे. मी गावाच्या इतिहासाबद्दल त्यांना ही माहिती सांगणार आहे आणि तिची ती म्हणजे यूट्यूबवर त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचण्याचं ते काम करणार आहे आणि त्या निमित्ताने मी माहिती देऊ इच्छितो.
माहिती लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम. हा, ओके. तर आता आपण पहिलं मंदिर कोणतं पाहणार आहोत?
आता ह्या ठिकाणी जर गावाची पार्श्वभूमी पाहिली तर गावाचा इतिहास असा आहे.
हा
गावामध्ये मा माघ पौर्णिमेनंतर सात दिवसांनी मोठे बाबा ह्या मंदिराची यात्रा भरत असते. मोठे बाबा हे मंदिर हिंदू मुस्लिमांचं दैवत मानलं जातं. याचं कारण असं आहे की आपल्या देशामध्ये मुस्लिमांची राजवट महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावर होती आणि ह्या गावाला असे एक वरदान आहे का मुस्लिमांची पांढरी असं वरदान आहे. गावाला पांढरी आहे. गावामध्ये जिथं आपण वसलो आहे इकडं तीन परस चार परस जरी खोदलं तरी मातीच जाते.
हा
अशा ह्या पांढरीचं वैशिष्ट्य आहे. ते पांढरीची मातीत सुद्धा फार वेगळी आहे. आणि हा जो गड बनवलेला होता पूर्वीच्या लोकांनी, आता हा आपण नवीन बांधकाम करून असा बनवलेला आहे, परंतु पूर्वीच्या लोकांनी असा बनवलेला होता मातीचा रद्दा.
हा बरोबर.
मातीच्या रद्द्यामध्ये तो हा गड असा जवळजवळ विस्तृत असा दहा गुंठ्याचा गड बनवलेला होता. त्याची उंची साधारण बारा एक तेरा बारा फुटापर्यंत होती आणि त्याच्यावर हे मोठे बाबाचं मंदिर हे वसवलेलं आहे. या मंदिराची पूजा अर्चा मुस्लिम हिंदू दोन्हीही एकत्र येऊन करतात आणि याचा उरूस हा तीन दिवस चालतो. पहिल्या दिवशी संदल निघतो, दुसऱ्या दिवशी परत म-, मंदिराची पूजा अर्चा करताना गावातून, परिसरातून, मुंबईहून फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतात. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी कुस्त्यांचा कार्यक्रम होतो, टांगेच्या शर्यती होतात. अशाप्रमाणे ही यात्रेची जी राहिली जी आहे पूर्वी वाडवडिलापासून चालत आलेली, तिच्यामध्ये उच्चांक होत गेला पण कमी होत नाही गेली.
ही यात्रा कधी असते?
ही यात्रा माघ पौर्णिमा झाली की सातव्या दिवशी यात्रा असते.
किती दिवस यात्रा असते?
ही यात्रा सहा सात आठ अशी तीन दिवस यात्रा असते.
तीन दिवस यात्रा.
या यात्रेमध्ये मोठमोठाले नावाजलेले असे तमाशे असतात, ते तमाशाचे कलाकार येतात.
हा हा
ते ह्या मंदिरामध्ये आम्ही शेवटच्या म्हणजे दोन दिवस इथं राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी हजेरीचा कार्यक्रम या ठिकाणी करत असतो.
हा हा
त्या हजेरीच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे ज्यांनी रात्री तमाशामध्ये जे काम केलेले आहे त्याच्यातला एक त्यांनी म्हणजे एक पद म्हणून साठी मोठ्या बाबाच्या मंदिरासमोर म्हणायचं असतं आणि त्यांनी एक गवळण, एक पद, एक हे असं त्यांनी साजरं करायचं असतं.
हा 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 हा
त्याचप्रमाणे इतरही जे कलाकार आले असतील ते सुद्धा ह्या ठिकाणी कुणी बा-, बासरीवाले असतील, कुणी भारुडे असतील, सर्व कलाकार जे असतील ते ह्या ठिकाणी हजेरीचा कार्यक्रम देतात.
हा हा हा.
त्यांना इच्छाशक्ती मानधन दिलं जातं. अशाप्रमाणे हा यात्रेचा कार्यक्रम चालतो.
तर मित्रांनो, मोठे बाबा मंदिराच्या बद्दल आपल्याला मोहन बाबांनी खूप चांगली माहिती सांगितली. तर आपल्याला देखील उत्सुकता आहे की मंदिर आपल्याला आतून जाऊन पाहायचं आहे. तर चला मग आता आपण मंदिर जाऊन प्रत्यक्षात मंदिर पाहूया.
तर मित्रांनो आता आपण मोठे बाबा मंदिरामध्ये आता आपण जात आहोत. चला मग.
या तुम्हाला कशी माहिती घ्यायची
तर मित्रांनो खरोखर मगाशी मोहन बाबांनी जे सांगितलं की इथे हिंदू मुसलमान दोन्ही धर्माचे लोक एकत्र येऊन या देवाची पूजा करतात, तर खरोखर खूपच एक उत्तम असं उदाहरण आहे की लोक इथे दोन्ही धर्माचे लोक एकत्र येऊन सुंदर असं इथे येऊन यात्रेचा उत्सव असो किंवा रोजचं जे काही पूजा अर्चा असो, ती पूजा अर्चा हे लोक प्रत्येक दिवशी येऊन करतात. तर खूप चांगलं असं एक इथे आपल्याला दापूर गावामध्ये हे मंदिराचं वैशिष्ट्य पाहायला मिळतं.
पाया पडा.
तर मित्रांनो मोठे बाबाचं मंदिर आपण पाहिलेलं आहे. आता आपण कुठे जाणार पुढचं मंदिर आपण?
आता ह्या ठिकाणी मोठे बाबाचं मंदिर हे गावचं कुलदैवत मानलं जातं.
हां
त्यानंतर दुसऱ्या मंदिराचा नंबर असा लागतो की मारुती मंदिर, हनुमान मंदिर. हे पुरातन मंदिर आहे हनुमान मंदिर. त्याची तीन वेळेला आपण आम्ही गावच्या लोकांनी प्राणप्रतिष्ठा केलेली. आता एक वर्षापूर्वी ते गळत होतं, परत त्याच्यावर काही लाख रुपये खर्च करून त्याच्यावर कौलारू छत बांधला याच्या करून आणि त्याची आत्ताच सुधारणा केलेली आहे.
हां
परंतु मंदिर हे पुरातन आहे.
हां
त्या मंदिराच्या मूर्तीवर साधारणतः पाच पोते शेंदूर निघाला.
हां हां
ती मंदिराची मूर्ती कोणी हात लावत नव्हतं.
हां
मग ऋषिकेशवरून उत्तर भारतातून जे साधू आले त्यांनी त्यांच्या हिमतीनं ती स्वतः ते छेनीनं तोडून काढलं आणि मग मधी जी मूर्त निघाली ती हनुमानाची मूर्त निघाली.
हां
ती आज तिकडे आपण ती मूर्त बघण्यासाठी तिथे जाणार आहोत.
ओके. तर मित्रांनो आता मोठे बाबाचं मंदिर पाहिल्यानंतर आता मोहन बाबांनी जे सांगितलं की हनुमंताच्या मूर्तीचं जे त्यांनी वैशिष्ट्य सांगितले ते आता आपण आपल्याला ते पाहायचं आहे. तर चला मग आपण लवकरात लवकर तिकडे मंदिरात जाऊया.
मित्रांनो, पुढील भागात आपण दापूर गावातील हनुमान मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर पुढील भाग पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.